ऐतिहासिक, अभिमानास्पद, गौरवशाली क्षण. छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत. शुक्रवारी रात्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे ट्विट करत संपूर्ण महाराष्ट्राला आनंदाची बातमी दिली. युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये महाराष्ट्रातील 11 आणि तामिळनाडूतील 1 अशा एकूण 12 किल्ल्यांचा समावेश करण्यात आलाय. त्यामुळं महाराष्ट्रासाठी आणि जगभरातल्या तमाम शिवप्रेमींसाठी ही आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले आल्यामुळं आता या किल्ल्यांचा आणि शिवरायांच्या स्वराज्याचा वैभवशाली इतिहास जागतिक स्तरावरती पोहोचणार आहे. शिवप्रेमींनी दिलेल्या माहितीनुसार याआधीही महाराष्ट्रातल्या काही वास्तूंना युनेस्कोचा जागतिक वारसा स्थळांचा दर्जा मिळाला आहे, पण यावेळी पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणावरती महाराष्ट्रातील किल्ल्यांचा या यादीमध्ये समावेश झालाय. त्यामुळं शिवप्रेमींकडून याबाबत आनंद व्यक्त केला जातोय. जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये स्थान मिळालेले छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातले हे 12 किल्ले आहेत कोणते? याच किल्ल्यांची युनेस्कोच्या यादीसाठी निवड का करण्यात आली? जागतिक वारसा स्थळांमध्ये स्थान मिळाल्याचा काय फायदा होणार, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या माहितीनुसार अद्वितीय वैश्विक मूल्य म्हणून या 12 किल्ल्यांचा युनेस्कोच्या यादीमध्ये समावेश करण्यात आलाय. स्वराज्य निर्मिती आणि ते टिकवण्यासाठी महाराजांनी हे किल्ले उभारले. शत्रूला न दिसणारे दरवाजे आणि किल्ल्यांचे माची स्थापत्य हे मराठा स्थापत्यशास्त्रातील महत्त्वपूर्ण आणि वैशिष्ट्यपूर्ण भाग आहे. हे माची स्थापत्य जगातील कोणत्याही किल्ल्यामध्ये दिसून येत नाही. माची स्थापत्य म्हणजे गडाच्या सुरक्षिततेचा आणि युद्ध कौशल्याचा मुत्सद्दी नीतीने रचलेला भाग आहे. हेच अद्वितीय वैश्विक मूल्य असल्याचं फडणवीसांनी म्हटलं. पॅरिसमध्ये झालेल्या WHC म्हणजेच जागतिक वारसा समितीच्या 47व्या अधिवेशनामध्ये हा निर्णय घेण्यात आला. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये सध्या भारतातील 43 वारसा स्थळांचा समावेश आहे. त्यापैकी अजिंठा वेरूळची लेणी, Chhatrapati Shivaji Maharaj terminus, Mumbai Victorian and art deco ensemble आणि एलिफंटा केव्ज या 5 स्थळांचा याआधीच समावेश होता. त्यामध्ये आता मराठा लष्करी भूप्रदेश म्हणून शिवरायांच्या 12 किल्ल्यांचा समावेश करण्यात आलाय. यामध्ये महाराष्ट्रातील Raigad, Rajgad, Pratapgad, Panhala, Shivneri, Lohagad, Salher, Sindhudurg, Vijaydurg, Suvarnadurg, Khanderi असे 11 आणि तमिळनाडूतील Gingee च्या किल्ल्याचा समावेश आहे. शिवकालीन दुर्गांचे सामरिक स्थापत्य आणि सांस्कृतिक महत्त्व आणि गनिमी काव्याचे युद्धतंत्र, लष्करी चातुर्य या सर्व गोष्टी निर्णायक ठरल्याचं सांगितलं जातंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये स्थान देण्यासाठी 2016 ते 17 पासूनच प्रयत्न केले जात होते. संभाजीराजे छत्रपती यांनी दिलेल्या माहितीनुसार 2016 आणि 2017 साली युनेस्कोच्या आंतरराष्ट्रीय तज्ज्ञ समितीस महाराष्ट्रात आमंत्रित करून राज्यातील गडकोटांची प्रत्यक्ष माहिती देण्यात आली होती. तेव्हापासूनच युनेस्कोच्या आवश्यक निकषांची पूर्तता करण्याचा पाठपुरावा करण्यात आला होता. त्यासाठी त्यांनी राजस्थानमधील किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळाचे नामांकन मिळवून देण्यामध्ये महत्त्वाची भूमिका पार पडली. त्या डॉक्टर शिखा जैन यांचं यामध्ये मोलाचं योगदान आहे. या संपूर्ण प्रक्रियेसाठी जैन यांची मुख्य सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. त्यांनी जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये महाराष्ट्रातल्या किल्ल्यांना स्थान मिळवून देण्यासाठी मोठे प्रयत्न केले होते. त्यामुळं त्यांचेही शिवप्रेमींकडून आभार मानले जात आहे. महाराष्ट्र शासनाने मराठा लष्करी भूप्रदेश म्हणजेच Maratha Military Landscape of India या संकल्पनेअंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 12 किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये समावेश करण्यासाठी प्रस्ताव सादर केला होता. केंद्र सरकारच्या भारतीय पुरातत्व सर्वेक्षण आणि सांस्कृतिक मंत्रालयानं जानेवारी 2024 मध्ये 2024-25 या वर्षासाठी निवडलेल्या 5 प्रस्तावांपैकी महाराष्ट्राचा प्रस्ताव पंतप्रधान कार्यालयाने युनेस्कोकडे पाठवण्यासाठी निवडला होता. यानंतर युनेस्कोद्वारे नियुक्त ICOMOS म्हणजेच International Council on Monuments and Sites या सल्लागार संस्थेच्या तज्ज्ञांनी या 12 किल्ल्यांना भेट देऊन पाहणी केली होती. ऑक्टोबर 2024 मध्ये ICOMOS तज्ज्ञ यांनी 12 किल्ल्यांना भेट दिली होती. महाराष्ट्राचे सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या नेतृत्वाखाली 22 ते 26 फेब्रुवारी 2025ला एक शिष्टमंडळ पॅरिसला गेलं होतं. या किल्ल्यांना जागतिक वारसा दर्जा मिळवण्यासाठी आवश्यक तांत्रिक माहिती या शिष्टमंडळानं सादर केली होती. त्यानंतर शुक्रवारी पॅरिस इथं झालेल्या अधिवेशनामध्ये युनेस्कोचे सदस्य असलेल्या सगळ्याच देशांनी किल्ल्यांचं महत्त्व मान्य केलं आणि त्याला समर्थन दिलं. युनेस्कोच्या या संपूर्ण प्रक्रियेमध्ये 20 वेगवेगळ्या देशांना मतदान करायचं होतं. या सगळ्या 20 देशांनी छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यांना जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट करण्यासाठी मतदान केलं. हे किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म ते मृत्यू या दरम्यान महाराज आणि त्यांच्या मावळ्यांनी केलेल्या पराक्रमांचे साक्षीदार आहेत. स्वराज्य निर्मितीमध्ये महत्त्वाचं योगदान असलेले हे किल्ले आहेत. आता या प्रत्येक किल्ल्याचं महत्त्व काय, याच किल्ल्यांचा जागतिक वारसा यादीमध्ये समावेश का करण्यात आला याची माहिती घेऊ. सगळ्यात पहिला किल्ला म्हणजे Raigad. देशभरातल्या प्रत्येकासाठी एक प्रेरणास्थान म्हणून रायगडकडे बघितलं जातं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील अनेक महत्त्वाच्या प्रसंगाचा Raigad किल्ला साक्षीदार आहे. छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक याच रायगडावरती झाला होता. इथंच महाराजांची समाधी सुद्धा आहे. स्वराज्याची राजधानी म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रदीर्घकाळ या किल्ल्यावरून स्वराज्याचा कारभार बघितला होता. त्यामुळं Raigad हा फक्त किल्ला नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचं मंदिर म्हणून ओळखलं जातं. मराठ्यांच्या वैभवशाली इतिहासाची साक्ष देणारा किल्ला म्हणून रायगडचा जागतिक वारसा यादीमध्ये समावेश करण्यात आलाय. यानंतरचा किल्ला म्हणजे Rajgad. स्वराज्याची पहिली राजधानी म्हणून या किल्ल्याचा मान आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्यावरती आपल्या आयुष्यातला भरपूर काळ घालवलाय. महाराष्ट्रातल्या सगळ्यात उंच किल्ल्यांमध्ये या किल्ल्याचा तिसरा क्रमांक लागतो. या किल्ल्यावरच्या 3 माच्यांवरती 3 सदर आहेत. हे या किल्ल्याचं वैशिष्ट्य.
राजगडाचं ऐतिहासिक महत्त्व, त्याचं महाराजांच्या जीवनात असलेलं मोलाचं स्थान, यामुळं Rajgad जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलाय. पुढचा किल्ला आहे साल्हेर. हा महाराष्ट्रातला सगळ्यात उंच किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये या किल्ल्यावरती 2 युद्ध झाली. यापैकी एका युद्धामध्ये महाराजांचे सरदार आणि त्यांचे लहानपणीचे मित्र सूर्याजी काकडे यांचं निधन झालं. या किल्ल्यावरती त्यांची समाधी आहे. या किल्ल्यावरचं बरचसं बांधकाम छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात झालेलं आहे. त्यामुळे या किल्ल्याचं स्वराज्याच्या दृष्टीनं मोठं महत्त्व आहे. यानंतरचा किल्ला आहे तो प्रतापगड. छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला किल्ला. या किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेला पराक्रम युगानुयुगे स्मरणात ठेवला जाईल. स्वराज्यावरती चाल करून आलेला आदिलशाही सरदार अफजल खानाचा वध महाराजांनी याच किल्ल्यावरती केला. या किल्ल्यावरती बांधलेली प्रत्येक वास्तू ही महाराजांच्या काळात निर्माण झाली आहे. लष्करीदृष्ट्या प्रतापगडचं स्थान महत्त्वाचं आहे. महाबळेश्वरकडून कोकणाकडे उतरणाऱ्या घाटवाटेवरती हा किल्ला बांधण्यात आल्यामुळं संपूर्ण व्यापारी मार्गावरती नियंत्रण ठेवण्यासाठी स्वराज्यामध्ये हा किल्ला महत्त्वाचा होता. यापुढचा किल्ला आहे तो शिवनेरी. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये स्वराज्यात नसला तरी महाराजांचा जन्म या किल्ल्यावरती झालाय. त्यामुळे अर्थातच या किल्ल्याचं ऐतिहासिक महत्त्व हे खूप मोठं आहे. इथं एकामागे एक 7 दरवाजांची असलेली रांग हे या किल्ल्याचं खास वैशिष्ट्य आहे. त्यामुळं या किल्ल्याला वैशिष्ट्यपूर्ण लष्करी सामर्थ्य प्राप्त झालंय. त्यामुळेच मराठा लष्करी भूप्रदेश या संकल्पनेअंतर्गत या किल्ल्याची जागतिक वारसास्थळ म्हणून निवड झाली आहे. पुढचा किल्ला आहे लोहगड. छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळी सुरतेवरती पहिली स्वारी करून आले होते तेव्हा या किल्ल्यावर सुरतेच्या पहिल्या स्वारीतून मिळवलेला खजिना महाराजांनी काही काळ ठेवला होता. याच किल्ल्यावरती त्यांना शहाजी महाराजांच्या निधनाची बातमी मिळाली होती. महाराजांच्या कोकणातल्या जवळपास सगळ्याच मोहिमा या लोहगड किल्ल्यावरून कोकणात उतरणाऱ्या घाटमार्गानंच केल्या जायच्या. या घाटमार्गांवरती नियंत्रण ठेवण्यासाठीच या किल्ल्याची उभारणी स्वराज्यात करण्यात आली होती. यानंतरचा किल्ला आहे पन्हाळा. हा किल्ला बराच काळ आदिलशहाच्या ताब्यात होता, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा अतिशय लाडका किल्ला म्हणून या किल्ल्याची ओळख सांगितली जाते. या किल्ल्यावरती महाराजांनी आपला बराच काळ घालवलाय. सिद्धी जोहरनं याच किल्ल्याला वेढा घातला होता आणि महाराज या किल्ल्यावरती अडकून पडले होते. पुढे छत्रपती संभाजी महाराजांच्या काळामध्ये हा किल्ला स्वराज्यात राहिला. अतिशय मजबूत किल्ला आणि महाराजांचं या किल्ल्यावर असलेलं प्रेम यामुळं या किल्ल्याचं असलेलं महत्त्वही खूप मोठं आहे. यानंतर महाराष्ट्रातले पुढचे पाचही किल्ले हे समुद्री किल्ले आहेत. या पाचही किल्ल्यांचं बांधकाम छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात झालं होतं. त्यातला पहिला किल्ला म्हणजे सिंधुदुर्ग. या किल्ल्याचं संपूर्ण बांधकाम महाराजांच्या काळात झालं होतं. सागरी किल्ल्यांचा एक उत्तम नमुना म्हणून सिंधुदुर्गाच्या रचनेकडे बघितलं जातं. यानंतर खांदेरीच्या किल्ल्याचंही खास वैशिष्ट्य आहे.
जंजिराच्या सिद्धीनं उंदेरी किल्ला बांधला होता. या किल्ल्यावरती त्यांचं वर्चस्व असल्यामुळं त्यानं संपूर्ण मुंबई प्रांतावरती ताबा मिळवला होता. त्यामुळं सिद्धीवरती मात करण्यासाठी महाराजांनी खांदेरीचा किल्ला बांधला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हयातीत बांधलेला सगळ्यात शेवटचा किल्ला म्हणून खांदेरी किल्ल्याची ओळख सांगितली जाते. त्यानंतर विजयदुर्ग किल्ला. या ठिकाणी आधी घेरिया नावाचा किल्ला होता. हा किल्ला पाडून महाराजांनी नवीन किल्ला बांधला. तिथं महाराजांच्या आरमाराचं पहिलं केंद्र होतं. त्यानंतर सुवर्णदुर्ग किल्ल्याची डागडुजी महाराजांनी केली आणि भक्कम तटबंदी उभारली. स्वराज्याचं नाविक तळ म्हणून सुवर्णदुर्ग किल्ल्याचं महत्त्व आहे. मराठ्यांच्या आरमाराची राजधानी अशी ही सुवर्णदुर्गची ओळख आहे. यानंतर सगळ्यात शेवटचा महाराष्ट्राबाहेर असलेला तमिळनाडूतील जिंजीचा किल्ला. शिवरायांनी राज्याभिषेकानंतर दक्षिण दिग्विजय स्वारीमध्ये हा किल्ला स्वराज्यामध्ये आणला होता. या किल्ल्यावरती एकूण 6 ते 7 उपदुर्ग आहेत. या सगळ्या किल्ल्यांना तटबंदी बांधून जोडणं आणि इथं लष्करी तळ निर्माण करण्याचं श्रेय महाराजांना जातं. पुढं छत्रपती राजाराम महाराजांच्या काळामध्ये 7 ते 8 वर्ष जिंजीचा किल्ला स्वराज्याची राजधानी म्हणून राहिलाय. Rajgad, Raigad नंतर स्वराज्याची तिसरी राजधानी म्हणून हा किल्ला ओळखला जातो. या सगळ्या वैशिष्ट्यांमुळेच या 12 किल्ल्यांची निवड युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये करण्यात आल्याचं सांगितलं जातं. आता जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये हे किल्ले आल्यामुळं नक्की काय फायदा होणार ते बघूया. जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये किल्ले आले तर त्यांचं जतन आणि संवर्धन करण्यासाठी युनेस्कोकडून कोणताही थेट निधी दिला जात नाही. पण जेव्हा एखाद्या ऐतिहासिक वास्तूला जागतिक वारसा स्थळांचा दर्जा मिळतो तेव्हा या वास्तूचं जतन आणि संवर्धन करण्यासाठी जागतिक स्तरावरती प्रयत्न होतात. युनेस्कोच्या यादीमध्ये आल्यामुळं जगभरातल्या मोठमोठ्या कंपन्यांकडून वास्तूच्या संवर्धनासाठी पुढाकार घेतला जाऊ शकतो. त्यासाठी निधी उभारणीची मदतही केली जाते. तसंच युनेस्कोच्या यादीत आल्यामुळं वर्ल्ड हेरिटेज साइट्स ऑफ इंडियामध्ये आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातल्या 12 किल्ल्यांची नोंद झाली आहे. त्यामुळं जगभरातले पर्यटक या किल्ल्यांना भेट देतील. त्यामुळं किल्ले पर्यटनालाही मोठी चालना मिळेल. जागतिक वारसा असल्यामुळं जागतिक स्तरावरती हे किल्ले सर्वोत्कृष्ट मूल्य असलेले ठरणार आहेत. 1972च्या जागतिक वारसा कराराच्या संरक्षणाखाली हे किल्ले येणार आहेत. पण आता संभाजीराजे छत्रपती यांनीही यावरून सरकारला आवाहन केलंय. या गडकोटांच्या संवर्धनासाठी योग्य निधीची तरतूद करून जतन आणि संवर्धन व विकासाची दिशा ठरवणं आवश्यक आहे. या 12 किल्ल्यांच्या संवर्धनावरती अधिक भर देऊन इतरही किल्ल्यांचे संवर्धनाचं कार्य राज्य सरकारने हाती घ्यावं अशी विनंती संभाजीराजे छत्रपती यांच्याकडून करण्यात आली आहे. एकूणच काय, या 12 किल्ल्यांचा जागतिक वारसा स्थळ म्हणून गौरव होणं ही महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या सगळ्याच किल्ल्यांचं जतन आणि संवर्धन करणं हे आपल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.